नमस्ते शेतकरी मित्रांनो, शेतकरी बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका नवीन शेतकऱ्याच्या बांधावर आलो आहे आणि त्यांचे या ठिकाणी केळीची बाग आहे. तर केळीच्या बागाचे ज्यावेळेस पहिल्यांदा शेतकरी केळी करतात त्यावेळेस बरेच अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतात. तर त्यांच्याकडची आपण छोटीशी मुलाखत घेऊया, बघूया ते काय म्हणतात. नाव सांगा सर्वप्रथम.
आजिनाथ आत्माराम कांबळे, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, राहणार पाटील वस्ती गिरवी.
बरं, आता ही तुम्ही केळीची बाग पहिल्यांदा करताय, तर केळीची बाग हे क्षेत्र किती आहे?
हम्म. बरोबर आहे. हे दीड एकर आहे आपल्या बागेत.
दीड एकर क्षेत्र आहे. दीड एकर क्षेत्र आहे. आता ज्यावेळेस आपण केळीची बाग करतो, पहिल्यांदा या सर्व गोष्टी करतो, तर रोपाची निवड आपल्याला करावी लागते.
हो, बरोबर आहे.
रोपाची निवड करत असताना तुम्ही आता कुठल्या रोपाची निवड केली ते सांग.
अजित अजित बायोटेकची की रोपे केले आंबे मोहर.
अजित बायोटेकची रोप आहेत. अजित बायोटेक आंबेमोहर ही जात तुम्ही निवडली.
हा,
मग ही रोपं आपल्याकडं आली त्यावेळेस सर्वसाधारण किती पानावर रोपं होती?
त्या टायमाला दोन ते तीन चार पानं होती, तीन तीन पानं बारीक होती थोडी.
चार पानावर रोपं होती. बरं, ठीक आहे.
हां,
आणि लागवड करते वेळेस आपण प्लेन लागवड केली का बेडवर केली ती?
नाही नाही प्लेन केली ती.
प्लेन केली ती. बरं, ठीक आहे.
हां, पहिल्यांदा.
प्लेन लागवड केली.
हम्म.
लागवड केल्यानंतर आपण त्या ठिकाणी उन्हाळ्यात लागवडीची तारीख किती आहे?
बावीस दोन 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 हजार चोवीस
बावीस दोन दोन हजार चोवीस या तारखेला आपण फेब्रुवारीत लागवड केली.
ह्या तारखेला फेब्रुवारीत केली.
फेब्रुवारीत लागवड केली त्यावेळेस उन्हाचा टेम्परेचर भरपूर होतं.
भरपूर टेम्परेचर परत त्यात.
हां, उन्हाळ्याचे दिवस होते, बरोबर आहे का?
हां
तर ह्या उन्हाळ्याच्या टेम्परेचरमध्ये कंपनीचं काय असतं, एखादी कंपनी त्या रोपांना कॅप देतात खालून.
हा दे आलतीच कॅप.
तुम्हाला कॅप वगैरे आली का खालून? हां, तर कॅप आली. तर कॅप आली, मग तुम्ही ती कॅप तुम्हाला कंपनीनं काढा म्हणून सांगितलं होतं का तशीच लावा म्हणून सांग?
नको म्हणून सांगितलं कंपनी, हाय असं ठेवा, लावा.
हां, हाय असं ठेवा आणि लावा म्हणून सांगितलं, तुम्ही त्या ठिकाणी लावली.
हां,
परंतु कॅप लावल्यानंतर ना तुम्ही रोपं लागवड केल्यानंतर असा काय तुम्हाला प्रॉब्लेम वाटला का त्या ठिकाणी?
ते काय झालं, रोपं लावले ते बघितलं वाट पंधरा दिवस आले, मग मला आता ह्याला दाव त्याला दाव त्या ह्याला, परत तुम्ही तुम्ही आबासाबा आलं त्या टायमाला त्यांनी सांगितले बाबा ह्याला पाणी कमी पडतं, रोपाची त्याची हीच होणार क्षमताच वाढणार त्याची.
हां, तर शेतकरी मित्रांनो बघा, या ठिकाणी काय झालं होतं, मला यांचा फोन आला होता. माझ्या बागाचं बरेच एक्सपर्ट येऊन गेलेत, परंतु बागाचा काय या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी संशोधन काय मिळलं नाही. तर तुम्हाला काय बघता येते का बघा. मग मी त्यावेळेस काय केलं की यांची बाग ज्यावेळेस आपण आलो, व्हिजिट केली, त्यावेळेस काय झालं होतं की ती जी कॅप होती त्या कॅपपर्यंत यांचं पाणी पोचत नव्हतं. लॅटर साधारण एक फुटाच्या लांब होती.
हम्म.
ती लॅटर तुम्हाला जवळ घ्यायला सांगितली आणि त्या ठिकाणी ते ओलं करून घ्या म्हणून सांगितलं. त्यावेळेस तुमची बाग वाचलीत, कारण त्यावेळेस तुम्ही बाग मोडायच्या मनस्थितीत होता.
वाचले वाचले स- ठरलं होतं.
हां हां ठीक आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता इतकी कष्टाने यांनी बाग आणली आणि इतक्या उच्च क्वालिटीची केळी आहे, तर आपण त्यांना पुढं जाऊन तिथून पुढं कसा अनुभव आहे तो विचारूया. आता ज्यावेळेस तुमची बाग मोडायची ठरला आणि पुढं बागानं ग्रीप घेतली आणि त्यानंतर पहिल्यांदा केळी करत असताना आपल्याला काय करावं काय नाही या गोष्टी सुचत नाहीत आणि आपल्याला आपल्याला मार्गदर्शक त्या ठिकाणी हवे असतात, कारण औषधाचा वगैरे आपल्याला काय माहीत नसतं.
हम्म. नव्हते सुद्धा मिळतच नसणार. नाही नाही
तर तुम्ही मार्गदर्शन गिरवीतून घेताय असं समजतं, बळीराजा ॲग्रो जगताप यांचं दुकान आहे, तर त्यांनी आतापर्यंत मार्गदर्शन दिलं, बरोबर?
गिरवी बळीराजा जगताप. हा, दिलं दिलं
त्यांच्या मार्गदर्शन तुम्ही खाली या सर्व गोष्टी करताय.
करतोय.
आता त्यावेळेस जर आपण लागवड केली, लागवड केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी उन्हापासून संरक्षण होण्यासाठी काय केलं?
लागवड. ताग ताग लावा पहिल्यांदा, तुम्ही सांगितलं होतं वाटतंय ताग लावा तात्या म्हणून तुम्ही सांगितलं पा पहिल्यांदा उन्हापासून तेवढं वाचलं, त्याच्यामुळे झाडं आपली जगली कसं तरी.
हां हां, उन्हापासून संरक्षण. हां, ताग लावला, ताग लावल्यामुळं बाग आपली बाग वाचली.
दो दोन ते तीन वेळा रोपं आणली लावली, काय नाही अडचण, हे रोपा त्याच्यात आता काही टेन्शन नाही म्हणून.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, यांनी काय केलं की सल्ला आपला ऐकला आणि त्यांना याचा चांगला फायदा झालेला दिसतोय. आणि या ठिकाणी बघा आपण आता ही एकदम उत्कृष्ट वादी वगैरे सर्व गोष्टी आहेत. आज आता फेब्रुवारी महिन्यापासून आता साधारण आपला डिसेंबर लागला, म्हणजे आठ महिने होऊन गेले, आठ महिने होऊन गेले साधारण.
हम्म
तर आपण काय करूया, थोडंसं सुरुवातीला पाठीमागं जाऊया.
हम्म
ताग काढला, ताग सर्वसाधारण किती दिवसांनी काढला तुम्ही बागेतनं?
ताग महिना दोन दोन तीन महिन्यात काढून टाकला की
हां, म्हणजे एप्रिल मे मेमध्ये ताग काढला.
काढून टाकला पावसाळा.
ताग काढल्यानंतर पुढं
परत मटेरियल टाकलं खायला, जे पाहिजे जे आपल्याला ऊस केळीला लागतंय घटक तेवढे सगळे मटेरियल मिक्स करून त्याला सगळं प टाकलं.
बर हां,
मग
सर्व घटक टाकले आणि त्या ठिकाणी तुम्ही ते जे मटेरियल टाकलं ते चरी मारून घेतलं का बांधणी केली?
नाही, चळी मारून घेतली पावसाळ्याच्या टायमाला.
हां, चरी चरी कशा पद्धतीने घेतली होती सांगा बरं जरा.
चळी म्हणजे कुदळीने घेतली अशी कडनी, केळीच्या कडनी अशी ड्रीपच्या खाली चळी घेतली, मटेरियल टाकलं, मो मुजून टाकलं.
बरं, कुत्रीनं ड्रिपच्या खाली. हां, दोन्ही बाजूनं दोन्ही बाजूनं घेतली, दोन्ही बाजूनं घेतली आणि मटेरियल बुजवून टाकलं.
हां दगडी आणि परत खांदणी बुजून टाकलं.
हां, त्यानंतर पुढचा डोस येतो बांधणीचा.
हां बांधणी जात त्या टायमाला वरून टाकून दिला आम्ही,
त्या टायमाला वरनं डोस साधारण टाकलं तर हां, भरपूर डोस टाकला आणि बांधणी केली.
भरपूर डोस टाकला. बांधणी
बांधणी केली त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस काय होतं, आपल्या भागात नवीन केळी आहेत आणि ते ऊसाची खादणे वगैरे जास्त खोल करतात, त्यामुळं केळीची खादणीसुद्धा ट्रॅक्टरवाले आपल्या भागातली खोलच करतात, त्याच्यामुळे हे मुळे जे डॅमेज होतं.
नवीन केळी खोल नाही करायची, खोल करायची.
तर तुम्हाला तसं त्यावेळेस काय अनुभव आला, तुम्ही काय सांगितलं त्यांना, सल्ला काय दिला?
ते कसं झालं एखाद्या ती कुणी तुम्ही समजा खोल करू नका म्हणा, तुम्ही तात तुम्ही आला बाबा ता खोलला खांदणी करू नका केळीची.
हां हां,
आणि खोल केल्यानंतर काय होतंय, मुळ्या तुटते त्या, किंवा पाण्याचा निचरा निचरा बी होतोय, ती खाली जातो निचरा, त्या केळीच्या बुडात पाण्याचा पाणी साठलं म्हणजे पाणी ठिबक जेवढं आहे तेवढं त्याला मिळलं पाहिजे ना.
बर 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 हां, तर तुमचं मत असं आहे की ज्यावेळेस आपण चार इंचाच्या पुढं खाणी करतो त्यावेळेस मुळी डॅमेज होते आणि हे सत्यच आहे.
हम्म
केळीची मुळी अत्यंत नाजूक असते. चार इंचाच्या पुढं जवळजवळ तुम्ही खा बांधणी करूच नये आणि एक शक्यतो मुळीला डिस्टर्ब करू नये.
नाजूक
आता ही लागवड प्लेन केली ती यांनी आणि शक्यतो बेडवर लागवड शेतकरी करतायत आता. तर तुम्ही बांधणी केल्यानंतर त्याच्यानंतर पुढं जाऊन आपल्याला प्रश्न येतो वेन टाकते.
वेण टाक सहा सहा महिने
वेन साधारण केळी सहा महिन्यांनी टाकत असते, तर सहाव्या महिन्यात तुम्हाला कमळ दिसली का पहिलं?
दिसलं कुठं कुठं दिसलं एखाद्या.
हां, सहाव्या ते म्हणजे सातव्या महिन्यापर्यंत वेन सगळी पूर्ण झाली.
हो हो
आता वेन पूर्ण झाल्यानंतर पुढं विषय येतो यातला काय स्प्रे घ्यावं लागतात किंवा घडावरती काय?
ते काही स्प्रे अजून घेतला आता चालू स्प्रे काय घेतला नाही अजून, आताशी घ्यावा म्हणलं एखाद्या तुम्ही सांगताय म्हणून म्हणलं घेऊ आपण, नैसर्गिक सगळं आहे, सगळे सगळे आहे.
हां हां, ते सांगा पहिलं. हां हां, म्हणजे नैसर्गिकरित्या आपण बाग सगळं आणलेले आहे, जे काय घटक लागतात ते ड्रिपमधून.
अजून काही त्याला फवारणीवर केली ना, केळीवर काही स्वर केली नाही,
तर बघा शेतकरी मित्रांनो, कुठल्याही प्रकारची फवारणी केली नाही आणि अशी वादी या ठिकाणी आहे.
कुठलंच फवारणी केली नाही.
जवळजवळ ही आठ ते नऊ इंचाची वादी आहे आणि खाल खालची आहे पण सहा इंचाची वादी आहे.
खाली सहा इंच
आणि केळा संख्या केळा संख्या पण आता मोजली नऊ ते दहा पाण्या दिसतात तिथं.
नऊ हा दहा फाण्या अठरा आहे ती काय बावीस आहे चोवीस आहे काय आहेत.
हां, अठरा अठरा ते वीस केळं या ठिकाणी यांना लाभलेले आहेत. तर सर्वसाधारण हा तुम्ही नीट घड बघून घ्या. अत्यंत चांगल्या पद्धतीनं नैसर्गिकरित्या कुठल्याही प्रकारची फवारणी केली नसताना जवळजवळ हा पंचवीस ते तीस के जीचा गड निघण्याची या ठिकाणी शक्यता आहे. तर तुम्हाला हां डासाची डासाची किती फवारणी केली?
फक्त डासाची फवारणी केली आपण, डासाची खाली एक दोन चार फवारणी झाल्या डास होऊन, मग आता तर डास कुठे दिसत नाही.
बरं बरं, डास तर बिलकुल नाही ना, तर आता आतापर्यंत आपल्याला चावली असते डास.
नाही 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 तसं काय नाही, काहीच नाही तर कोणीही बघू द्या म्हणून.
हां, तर आता वेण टाकल्यानंतर तुम्ही सर्वात महत्त्वाचा प्लस पॉईंट या ठिकाणी काय केला, इकडे या जरा.
हां
हां, ही कमळ कसं मोडलं ते सांगा जरा माहिती थोडी.
हे कमळ कसं आहे, एक इथं अंतर आहे आपलं, ही ठेवायची गोंडा फणी ती मोडून टाक.
हां बरं, हे का ठेवावं लागतं ते सांगता का?
ही म्हणजे बुरशीनाशक वरचं ही ला लाग लागते खाली कमळमुळे, हां मग त्याच्यामुळे ठेवावं म्हणलं.
बुरशी लागते, कमळ खालून मोडत बुरशी लागते. बरं बरं. हां, आणि हा गोंडा आहे, गोंडा आता गोंड्याच्या वरची फण उडव फणी उडवली तुम्ही.
हाय गोंडा आहे ओढून टाकली.
हां, ही का उडवली थोडं सांगता का?
ते कसं आहे त्याची अंश त्याचा असतं बुरशीनाशकाचा, ती वर वरच्या फाणीला काय होणे म्हणून म्हणलं ती ओढून टाकली.
बरं बरं. हां, तर हां बघा शेतकरी मित्रांनो, आता हा गोंडा आहे, कमीत कमी सहा इंच अंतर ठेवायला पाहिजे हे यांनी केलेलं आहे. कमळ पण व्यवस्थित मोडलेला आहे. आणि ही वरची गोंड्याच्या वरची फणी का उडवायची, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत वरच्या फण्या त्या आपल्याला अत्यंत चांगलं अंतर जेवढं पाहिजे, एक्सपोर्टला जेवढं अंतर पाहिजे त्यांना त्यांना या ठिकाणी लाभलेलं आहे.
नऊ दहा ठेवले त्या खाली
तर बघा आता पुढं जाऊन तुम्ही ह्या कमळ कमळ मोडलं आणि त्यानंतर आतापर्यंत आपण आलो या ठिकाणी.
सगळे कमळामुळे
आता सर्वसाधारण दोनपासून तर आठ महिने नऊ महिने पूर्ण झालं, आठ महिने पूर्ण झालं.
झालं झालं पूर्ण पूर्ण नऊ
हां, सर्वसाधारण आता काय गडे या ठिकाणी दिसत आहेत, कटिंगलाही आलेले आहेत आणि बऱ्यापैकी बाकीचे गडी जवळजवळ आता एक महिन्यात यांचं कटिंग पूर्णच होईल सगळं.
कटिंगला आले होतं होतं या महिन्यात
तर बघा आता आपलं जवळजवळ आता दुसरा एक महत्त्वाचा प्लस पॉईंट सांगतो तुम्हाला.
जून.
या शेतकऱ्याने काय केलं आहे, पाणी पाण्याचं नियोजन तुम्ही कसं करता ते सांगा.
पाण्याचं नियोजन म्हणजे सकाळ सकाळ किंवा संध्याकाळचे पाणी तेवढं सोडायचं. सकाळ सकाळ म्हणजे गरम असतं ना वातावरण, जरा पाणी जर गार असलं तर गरम पाणी पण केळीच्या बुडाला मिळतं ना ती.
हां, बरं, उकरा बरं जरा मुळी बघू द्या मला, मुळी कशी चालते बघू द्या आम्हाला. बघा ही मुळी अत्यंत जिथं उकरल जिथं उकरल त्या ठिकाणी मुळी आहे.
हे बघा मुळे आहे त्या, हे काय मुळे आहे त्या लांब.
तर याचं तुम्हाला कारण सांगतो. आता इकडं बळी दाखवा जरा या, हां शेताला ह्या बळी दाखवा, खाली खाली दाखवा जरा.
हे बघा बळी बघा, ठीक आहे. हे बघा बळी अशा पद्धती पाणी तेवढं पाहिजे,
बघा शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या बळी आहेत ना या ठिकाणी इतकं अत्यंत यांनी पाण्याचं नियोजन एक नंबर केलेलं आहे. तर आपल्या शेतात अतिरेक पाण्याचा करू नका. पाण्याचा अतिरेक झाल्यावर काय होतं असं वाटतंय तुम्हाला?
पाणी जास्त पाण्याचं झाल्यावर जरा केळीला कुठं काय ही पड, कुठं काय गारठ्यामुळं कुठं मावा पड, कुठं काय अशा अशा पद्धतीने होतं ना ते सगळं.
हां, तर पाण्याचा अतिरेक न केल्यामुळं आणि वापसा कंडिशनमध्ये यांनी पाणी दिल्यामुळं यांना कुठल्याही प्रकारचं गडावरती स्प्रे न घेता असा रिझल्ट या ठिकाणी मिळाला आहे.
काहीच घेत नाही
तर तुम्ही आता या ठिकाणी गडावरती नैसर्गिकरित्या ही बाग तुम्ही स्प्रे न घेता या ठिकाणी आणली सर्व नैसर्गिकरित्या.
नैसर्गिक आहे.
आणि आपली झाडं साधारण आता अठराशे आहेत ना, अठराशे झाडं आहेत.
अठराशे
तर अठराशे झाडाचं कॅल्क्युलेशन जर पकडलं, हां अठराशे झाडं, तर आता साधारण तीस नावरेज तर नि तीस घडाचा तीस ना ॲव्हरेज निघेल असं मला वाटतंय.
आपले दीड एकर बाग आणि अठराशे झाड आहेत. बघू आता काय पडत ते.
तुम्हाला किती टन अपेक्षा आहे, माल किती टन निघेल?
चाळीस टन अपेक्षा वाटतंय आता.
हां, बघा शेतकरी मित्रांनो, ही बाग पूर्ण वाया चाललेली आणि चाळीस टन मला अपेक्षित आहे.
आणले चांगले आले.
चाळीस टन शंभर टक्के माल निघणार आहे, मी तर सांगतोय. आता दुसरा तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारतो. आता हे पाले तुम्ही ठेवलं, याचं थोडं समजावून सांगा जरा इकडे.
हा ह्याचं म्हणजे ह्या ह्याच्यापासून ह्या केळाला हे होतं ना, पाल जर पानं जर तोडलं आपण तर आपलं या केळाला शोषण केळ ह्यातनं पानात नाही घेते ना आपल्याला, या पानापासून संरक्षण बी होतं या गारठ्यामुळे आता, आणि सगळं व्यवस्थित होतं येत.
हां हां तर हे हां यांचं बघा, हे अत्यंत अनुभवी शेतकरी आहेत हे.
डास सुद्धा नाही या का केळीत.
आणि सगळ्यात महत्त्वाचा या पाल्यापासून काय फायदा होतो की थंडीच्या थंडीपासून संरक्षण होतं.
ह्या पाल्यापासून सौर ह्या पाल्या थंडीच्या दिवसात संरक्षण होतं
थंडीच्या दिवसात हे पाले काढलेले नाहीच पाहिजेत, कारण जर हे पाले काढले तर ह्या काय होतं या ठिकाणी असं वातावरण टेम्परेचरमध्ये टेम्परेचर जास्त राहतं आहे.
गारठापणा.
थंडीचं टेम्परेचर राहत नाही, मायनसमध्ये टेम्परेचर राहत नाही, बागेत असं उष्ण तापमान राहते, त्यामुळे या घडाला याचा विशिष्ट फायदा होतो.
हम्म
तर ही पानं काढा म्हणून काय जणांनी सल्ला दिलता का?
नाही नाही काय जाण दिला तुम्ही सांगितलं त्या गावातलं माऊली आहे का ती पानं काढू नका मग सांगितलं.
हां हां तर पानं नाही काढल्यामुळे हा एक विशिष्ट फायदा झाला आहे. तर आता पुढं जाऊन तुम्हाला एक प्रश्न असा विचार विचारतो की आपण एक जिद्दी आणि कष्टाळू शेतकरी आहे पूर्वीपासून, शेती किती दिवस साधारण करताय तुम्ही?
हाय हा. शेती आता जवळजवळ बारा तेरा वर्षापासून म्हणजे एकत्र असताना आम्ही कुटुंब चौघ भाऊ भाऊ एकत्र असताना, आता वेगळं राहिले जवळजवळ दहा पाच पंधरा वर्ष झाले.
बरं, हां,
ते त्याची त्याची वेगळे, आपण वेगळे, तर आपल्या आपल्या मनाने चालायचे.
बरं बरं बरं. तर आपल्या भागात प्रामुख्यानं ऊस पीक घेतलं जातं आहे आणि ऊस पिकापासून तुम्ही बगलफाटा देऊन ही केळी केली पहिल्यांदा, आणि का केळी करावी असं का वाटलं आपल्याला?
हां वाटलं त्या ऊसात बी काय बघितला फायदा काय, कारखाना बी असा एका टायमाला नड नड वाहनं नाही ती कुठं काय नाही ती तोटा होतो ना आपला सगळ्याकडं. मस्त आपण सत्तर ऐंशी आवरे ऊसात बी काढतोय, पण त्याचा काय फायदा मिळतच नाही ना आपल्याला.
बरं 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 बरं. तर आपल्याला आता इथं चाळीस टन अपेक्षित आहे उत्पादन दीड एकरात. दीड हां हां चाळीस टन तर प्लस जाणार आहे.
होईल म्हणलं वाटत कसं तर हां तेवढं होणार आहे.
चाळीस टनाचं जर कॅल्क्युलेशन आता केलं तर बाजारभाव थोडेसे खाली आले आता थंडीमुळे, काय चिलिंग वगैरे आहे तर आपल्याला आपल्या गडावरती चिलिंग वगैरे अजिबात नाही. आम्ही आता मग एक केळ मोडून बघितलं, आता मला इथं घेऊ शकत नाही मी शूटिंगमध्ये, कारण मी शूट करतोय. तर या बागेवर चिलिंग आता अजिबात बिलकुल कुठल्याही प्रकारची चिलिंग नाही. आणि हे चिलिंग नाही येण्याचं कारण आहे यांनी सगळं नैसर्गिकरित्या आणि पाण्याचा बॅलन्स ठेवल्यामुळं.
अजून तर अजून मारलंच नाही काय आपण. आता म्हणलं घ्यावाय मग तुम्ही सांगता मला एखादं घ्यावाय मग
हां, तर आता दराच्या संदर्भात आपण बोलूया.
बरं
दर थोडं खाली ढासळलेत तरी पण साधारण चांगल्या मालाला बावीस तेवीस रुपये अजून मी दर आहे आणि एवढा दर तुमच्या बागेला नक्कीच मिळणार आहे असं मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो.
असं आता काय आता साधारण हो बरोबर बरोबर
जर आपण चाळीस टन तुमचं अपेक्षित उत्पादन आहे, चाळीस टन जर उत्पादन निघालं तर चार दोन्ही आठ लाख, जवळजवळ दहा लाख रुपये हिशोब येतो याचा. तर दहा लाखाचं उत्पादन तुम्हाला मिळणार मिळणार आहे शंभर टक्के.
बरोबर.
तर आतापर्यंत खर्च किती झाला आहे साधारण तुम्हाला सांगता येईल का ड्रिपपासून?
लाख दीड लाख रुपये झाले ड्रीपासनं जास्त मग झालं. ड्रीप आपली ड्रीप होती त्या मानाने आपल्याला काही रोप हां ड्रीप होती पहिली.
हां, तरी एक साधारण हां पहिली ड्रिप होती. बरं, ते सोडून देऊया विषय. मग ड्रिप रोपापासून किती झाला आहे साधारण?
रोपापासून साधारण बघा दीड पाऊन दोन लाख रुपये झाले म्हणा.
बघा, या शेतकऱ्याला दीड ते पावणे दोन लाखात आणि कुठलाही अतिरेक न करता औषधांचा अतिशय नैसर्गिकरित्या बाग पिकवली.
बाहेरचं मजूर नाही काय, मी स्वतः बाग.
हां, बाहेरचं मजूर नाही. हा तो एक विषय निघाला.
हम्म.
बागत अत्यंत पिलं कापणे वगैरे किंवा आंतरमशिगेती या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः करता का मजूर लावताय?
घाण नाही का? नाही नाही, स्वतः करतो मी.
बरं, एवढी आवड तुम्हाला कशी आहे? स्वतः शेतीत शेतीतलं काम करण्यात तुम्हाला काय कमी पण वाटतो का?
आता पहिल्यापासून पहिल्यापासून आता हा आनंद वाटतो ना शेतीत काम करायला, दुसरी कुठं जायचं मला?
बरं बरं बरं.
लोकांच्या ते काम आपल्या घ- घर साफ जायचं आपल्याला.
बघा, शेतकरी हा बळीराजा कसा आहे आणि तो जगाचा पोशिंदा आहे, या शेतकऱ्याकडून ऐका बघायला मिळते आपल्याला. तर शेतकऱ्याला बरीच मंडळी काय मंडळी थोडंसं खिल्ली उडवतात, नावं ठेवतात, शेतकऱ्याला काय कळत नाही म्हणतात, तर यांना काय सल्ला आहे?
ज्याच्या ते ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या हे जे आपण जेवढं करायचं तेवढं करणार आपण.
हां
आपल्याला नाव ठेवत चालतंय, धोका नाही की हा हा.
हां, नोकर वर्ग वगैरे आहे, इतर वर्ग आहेत, तर यांना काय संदेश द्यायचा आहे तुम्हाला?
त्यांना काय आता त्यांची त्यांना बघायचं असतं तर बघाई बाबा, बाबा खरंच बाबा त्यांनी आणली बाग शेतकऱ्यांनी बघावं गरीब आहे.
बरं बरं, ठीक आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, अत्यंत आपल्याला मोलाची माहिती दिली. अजून तुम्हाला पुढं जाऊन या बागेबद्दल काय सांगायचं आहे का? थोडं विश्लेषण काय असं राहिलं असं वाटतंय का तुम्हाला नियोजनात?
आता नाही काय, सगळं आपण सांगितलं तेवढं तुम्हाला सांगितलं सगळं.
बरं, आता तुम्हाला सगळ्यात सर्वात शेवटी हा एक प्रश्न विचारतो. हा जो बुंदा आहे तुमच्या झाडाचा, ह्या बुंदा झाड ही का पाली काढा जरा, ह्याची पाली साईडला घ्या.
हम्म. हम्म, हम्म.
तर बघा, हा बुंदा अतिशय इतका तंदुरुस्त आहे. थोडं थाप मारा बरं त्याच्यावर.
साधारण लय जास्त आहे,
तर बुंदा एकदम टणक आहे आणि साधारण हा बुंदा जवळजवळ अठरा ते बावीस इंचाच्या पुढंच आहे.
अजून काही सुद्धा नाही झालं. जास्त असेल, बावीस चोवीस असेल.
हां, बावीस चोवीस पंचवीस इंचाच्या आसपास हा बुंदा आहे.
सगळंच बोलू.
आणि या सर्व गोष्टी इतक्या अतिशय आहेत, चांगले छान आहेत. तर बघा, हा गड बघून घ्या, ह्या गडाची क्वालिटी बघून घ्या. या खालपासून वरपर्यंत दहा पाणी संख्या लाभलेली आणि दांडा पण बघून घ्या, वरचा दांडा पण एकदम उत्कृष्टरित्या आहे. तर अशा पद्धतीने जर शेती आपण केली, सर्व गोष्टी केल्या, तर आपल्याला शेतीत फायदा होतो का हो नक्की शेती करत असताना?
हो, फायदा होतोच की बघा, फायदा झाल्याशिवाय असतो का?
हां, शेतकऱ्याला शेती करत असताना अनेक संकटाला तोंड द्यावं लागतं.
काय तर चार पैसे काय गेलं तरी म्हणायचं नाही गेलं तर आपल्याला फायदा हो ना आपण करत राहायचं फक्त,
हां, म्हणजे शेती आपली करत राहिलं पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं थोडक्यात.
करत राहायचं.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला दिली. यांची बाग यांनी कष्टानं अत्यंत आणली. तर तुम्हाला पुढील ह्या सर्व तुमच्या गोष्टीला आणि या एकदम चांगली बाग तुम्ही फु फुलवली या ठिकाणी स्वतः पहिल्यांदा अनुभव नसून, हां, तर त्या त्या संदर्भात तुम्हाला शुभेच्छा देतो.
हो, स्वतः स्वतः पहिल्या पहिल्याच तुमच्या अनुभवामुळे आम्हाला.
नमस्कार.
नमस्कार.